Shree kala या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत भगवद्गीता चौथा अध्याय, ज्ञानकर्म संन्यास योग, भाग पहिला. श्रीकृष्ण म्हणाले, मी हा अविनाशी योग सूर्याला सांगितला, सूर्याने मनूला सांगितला, मनूने इक्ष्वाकूला सांगितला. मग देव म्हणाले, अरे अर्जुना, हाच योग आम्ही सूर्याला सांगितला, परंतु ती गोष्ट फार दिवसापूर्वीची आहे. त्या विवस्वान सूर्याने या योगाची संपूर्ण माहिती वैवस्वत मनूला उत्तम प्रकारे सांगितले. वैवस्वत मनूने याचे स्वतः आचरण केले आणि त्याचा मुलगा इक्ष्वाकूला उपदेश केला. अशी ही परंपरा मुळापासून चालत आली आहे. याप्रमाणे परंपरेने प्राप्त झालेल्या योगाला राजर्षींनी पण जाणले होते. हे अर्जुना, पुष्कळ काळ लोटल्यामुळे तो योग या लोकी नष्ट झाला आहे. या निष्काम कर्मयोगाला जाणणारे राजर्षी पुढे होऊन गेले, पण आता हा कोणालाही ठाऊक नाही, कारण प्राण्यांचा सगळा भार विषय वासनेवर पडला आहे. त्यांचा सगळा जीव देहावर आहे, म्हणून त्यांना आत्मज्ञानाचा विसर पडला. लोकांना विषय सुख हेच आत्यंतिक सुख वाटू लागले आणि देहादिक प्रपंच प्राणाप्रमाणे प्रिय झाला. विवेक कशाला म्हणतात हे त्यांना माहीत नाही. त्यांना ईश्वराची कशी प्राप्ती होणार? मोह इतका वाढला आहे की त्यामुळे त्यांचा बहुतेक काळ व्यर्थ गेला आणि म्हणून या लोकांमधला हा निष्काम Karmayog बुडाला. अर्जुना, तू माझा भक्त व सखा आहेस, म्हणून हा पुरातन योग मी आज तुला सांगत आहे, कारण हे सर्व रहस्यातील उत्तम रहस्य आहे. हा योग माझ्या जीवाची गुप्त गोष्ट आहे. तू माझा लाडका आहेस. तू प्रेमाचा पुतळा, भक्तीचा जिव्हाळा व सख्याचा जीवन कला आहेस. तुझा व माझा संबंध निकटचा आहे. तुझे अज्ञान घालवून टाकले पाहिजे, असे सांगितले. अर्जुन म्हणाला, तुझा जन्म अलीकडचा आणि सूर्याचा जन्म तुझ्या फार पूर्वीचा आहे. असे असता तू सुरुवातीला हा योग त्यांना सांगितला हे मी कसे जाणावे? ही सगळी हकीकत मला पटेल तसे सांग. श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, माझे व तुझे पुष्कळ जन्म होऊन गेले आहेत, पण तुला आपल्या जन्माची आठवण नाही. ज्या ज्यावेळी जे जे रूप घेऊन मी अवतरलो ते सगळे मला आठवते.
मी जन्मरहित असून अव्यय स्वरूप आणि भूतांचा अधिपती असूनही स्वकीय मायेला वश करून आपल्या मायेच्या योगाने जन्म घेतो, म्हणून मागचे सगळे मला आठवते. मी जन्मरहित असून मायेच्या योगाने जन्म घेतो. माझा अविनाशपणा तर नाहीसा होत नाही, तर अवतार घेणे, संपवणे ही जी क्रिया दिसते ती माझ्या ठिकाणी मायेच्या योगाने भासते. अर्जुना, मी निराकारच आहे, पण जेव्हा मायेचा आश्रय करतो तेव्हा काही विशेष कार्यासाठी मी स्वरूप रूपाच्या वेशाने नटतो. हे भरतश्रेष्ठ अर्जुना, जेव्हा जेव्हा धर्माची ग्लानी होते आणि अधर्म बळावू लागतो तेव्हा मी स्वतःच स्वतःला जन्मास येतो. कारण की जेवढे धर्म आहेत तेवढ्या सर्वांचे प्रत्येक युगात मी रक्षण करावे असे मुळापासून चालत आले आहे. म्हणून ज्या वेळेला अधर्म हा धर्माचा पराभव करतो त्यावेळेला मी जन्मरहितपणा बाजूला ठेवतो आणि सज्जनांच्या रक्षणासाठी, दुर्जनांच्या नाशाकरिता व धर्माची संस्थापना करण्याकरता मी युगायुगाच्या ठिकाणी अवतार घेतो. भक्तांच्या कैवाऱ्यासाठी देह धारण करून मी अवतरतो आणि अज्ञानरूपी अंधकार पार नाहीसा करून टाकतो. अधर्माची हद्द तोडून सज्जनांच्या हातून सुखाची ध्वजा उभारतो, दैत्याच्या कुळाचा नाश करतो आणि धर्म व नीती यांची सांगड घालतो. अर्जुना, ज्यावेळी माझी मूर्ती प्रकट होते त्यावेळेला पापांचा पर्वत नाहीसा होतो आणि पुण्याचा प्रातःकाळ होतो. अशा या कामाकरता मी प्रत्येक युगात अवतार घेतो. परंतु हेच तत्व जो ओळखतो तो या जगात खरा विवेकी होय. हे अर्जुना, ह्या प्रकारचे माझे दिव्य जन्म कर्म जो यथार्थ जाणतो तो आपला देह टाकल्यावर पुन्हा जन्मास येत नाही. माझ्याच रूपात तो येऊन मिळतो. प्रीती, भय व क्रोध ज्यांच्यापासून निघून गेले आहेत ते माझा आश्रय करून राहिले आहेत. असे तप व ज्ञान यांनी शुद्ध झालेले अनेक लोक माझ्या स्वरूपात प्राप्त झाले आहेत. जे जशी माझी भक्ती करतात त्यांच्यावर मी त्याच प्रमाणात प्रेम करतो. भेदबुद्धीला वश होऊन घोटाळ्यात पडल्यामुळे जो परमात्मा सर्व ठिकाणी सारखा आहे त्याच्या ठिकाणी चांगला वाईट असा भेद करतात. नाना प्रकारचे हेतू मनात धरून निरनिराळ्या देवतांची योग्य उपचारांनी विविधपूर्वक उपासना करतात. मग जे त्यांच्या मनात असते ते सगळे त्यांना प्राप्त होते, पण ते केवळ त्यांच्याच कर्माचे फळ आहे हे तू निश्चयाने समज.
या मनुष्य लोकांमध्ये फक्त कर्मच फळ देणारे आहे. अर्जुना, ज्याप्रमाणे डोंगराच्या पायथ्याशी आपणच बोललेला शब्द काही कारणाने प्रतिध्वनित रूप घेऊन तसाच उमटतो, त्याचप्रमाणे अर्जुना, या सर्व उपासनांचा मी केवळ साक्षी आहे. येथे ज्याच्या त्याच्या भावनेला अनुसरून फलाची प्राप्ती होते. गुणकर्मानुसार मी चार वर्णाचे लोक निर्माण केले. ब्राह्मणादी हे चार वर्ण आहेत. ते मी गुण व कर्म यांच्या विभागाच्या अनुरोधाने उत्पन्न केले आहेत. वर्णभेदाची व्यवस्था अशी असल्यामुळे तिचा कर्ता मी नाही. अशा प्रकारे मला जाणून पूर्वीच्या मुमुक्षूंनी कर्म केले. कर्म कशाला म्हणावे? अकर्माचे लक्षण काय? या विषय संबंधाने शहाणा पुरुषांनाही भ्रम पडतो. हे जाणल्याने तू अशुभ अशा संसारापासून मुक्त होशील. ते कर्म मी तुला सांगतो. ज्याच्या योगाने स्वभावताच आपोआप हे विश्व आकाराला येते त्यालाच कर्म म्हणतात. कर्माच्या ठिकाणी जो अकर्म पाहतो आणि अकर्माच्या ठिकाणी कर्म पाहतो तो मनुष्यामध्ये बुद्धिमान योगी व सर्व कर्म करता जाणावा. हे कृतकृत्य पुरुषाचे लक्षण आहे. एकाच ठिकाणी तो बसून असला तरी तो सर्वत्र गेल्याप्रमाणेच आहे. तो स्वतः विश्वरूप झालेला असतो. ज्याची सर्व करणे भोग इच्छा व तिचे कारण संकल्प यांनी विरहित असतात आणि ज्ञानरूपी अग्नीने ज्याची कर्मे जाळून टाकली आहेत तो मनुष्याचे रूप घेतलेले प्रत्यक्ष ब्रह्मच आहे असे तू समज. त्याला ज्ञाते लोक पंडित म्हणतात. तो शरीराविषयी उदास असतो, फळाच्या उपभोगाविषयी निरीच्छ असतो. तो नेहमी आनंदरूप असतो. अर्जुना, तो संतोषाच्या गाभाऱ्यात जेवत असता आत्मबोधाच्या पक्वान्नाला पुरे झाले असे कधीच म्हणत नाही. तर हा होता ज्ञानकर्म संन्यासयोगाचा पहिला भाग.